दरेगाव येथे पार पडला तुळशी विवाह सोहळा. दिग्गज नेत्यांची उपस्थिती तर गावकऱ्यांच्या सहकार्यातून पार पडला उत्साहात कार्यक्रम. नाशिकच्या कळवण तालुक्यातील दरेगाव येथील आराध्य दैवत विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पार पडला तुळशी विवाह सोहळा. सोमवार तीन नोव्हेंबर रोजी दरेगाव वणी येथे कार्तिकी एकादशी निमित्त सालाबादाप्रमाणे तुळशी विवाहाचा कार्यक्रम भव्य दिव्य स्वरूपात साजरा करण्यात आला. तुळशी विवाहाच्या कार्यक्रमासाठी जवळजवळ सात हजार दरेगावच्या पंचक्रोशीतील संप्रदायातील वारकरी मंडळींनी हजेरी लावली. या कार्यक्रमासाठी दिंडोळी दिंडोरी कळवण सुरगाणा बागलाण मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार व जनतेच्या गळ्यातील ताईत असलेले भास्कर भगरे उपस्थित होते. भगरे यांच्या हस्ते पूजा अर्चाही करण्यात आली. दरेगाव येथील भरलेला जनसमुदाय बघून भगरे अतिशय आनंदित झाले. उपस्थित जनतेला त्यांनी संबोधित केले. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी सदैव कटिबद्ध आहे. या मंदिराच्या सुविधांसाठी कुठल्याही गैरसोयी होऊ नये यासाठी पत्र्याची मोठी शेड खासदार फंडातून बांधून देण्याचे आश्वासन यावेळी भगरे यांनी दिले. दरवर्षी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे अभिवचनही त्यांनी दिले. कळवण सुरगाण्याचे माजी आमदार जे पी गावित यांनीही कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्यांनीही उपस्थित जनतेला संबोधित केले. दरेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार प्राध्यापक सुनील चोपडे यांनी आदिवासी समाजाच्या व्यथाही मांडल्या. वृत्तसंकलन विभाग, कळवण.
दरेगाव येथे स्वर्गीय धनजीबाबा गवळी यांनी एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये आणि सीताबाई गवळी या दोघांनी एका बाजूला मंदिराची स्थापना केली आणि दुसऱ्या बाजूला तुळशी विवाहाची ही परंपरा आज जवळजवळ पस्तीस वर्ष झाली. अतिशय उत्साहामध्ये आज तुळशी मातेचं लग्न आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये होत आहे, कारण तुळशी मातेचं लग्न झाल्याशिवाय लग्न आपल्याकडे करत नाही आणि ती परंपरा जतन करण्याचं काम दरेगाव वासीय किंवा पंचक्रोशीतील सर्वच ग्रामस्थ करताय, त्याचा मला फार आनंद आहे. कारण पूर्व भागामध्ये तुळशीचे लग्न होतात, परंतु अतिशय धार्मिक पद्धतीने आणि सगळ्यांच्या सहकार्याने आज हा कार्यक्रम होतोय, त्याचा नक्कीच आनंद आपल्या सगळ्यांना आहे. मी तुळशी माता किंवा त्यांचे वर भगवान श्रीकृष्ण या सगळ्यांना आपल्या सगळ्यांचं भलं व्हावं, कारण आपण बघतोय की पाच महिन्यापासून सातत्याने प्रचंड राजा आपल्यावरती रुसलाय आणि रुसून पाणी नाही, परंतु पाणी पाणी करून टाकलंय.
भगवान श्रीकृष्ण
शेती मातीचं फार प्रचंड नुकसान. इकडे भात शेती असेल, मका असेल, सोयाबीन असेल, परंतु दुसऱ्या बाजूला वणीच्या बाजूला गेलं की तिथून सगळी द्राक्ष पीक सुरू होतं. आजच एका शेतकऱ्यांनी उगावला आत्महत्या केली. म्हणजे असे प्रसंग शेतकऱ्याच्या जीवनामध्ये येऊ नये आणि.